काय रे, राखण करते का दोघं जण? हा स्वीटू, ए स्वीटी, स्वीटी. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघा, भाजीपाला आणलेला आहे, कोथिंबीर, शेपू, मेथी, पालक आहे, हिरवी मिरची आणलेली आहे आणि हे जे आहे ना हा पिझ्झाचा सॉस आहे. उद्या तुम्हाला पिझ्झाची रेसिपी भेटेल बघायला. पनीर आहे आणि हे पिझ्झा बेस आणलेले आहेत. बऱ्याच दिवसापासूनची डिमांड होती पिझ्झा खायचा आहे, तर म्हणलं चला आज गेलीच होती मी मार्केटला, तर बाकीचं पण भाज्यांसोबत घेऊन आलेली आहे. आणि आजची स्पेशल रेसिपी राहणार आहे व्हेज फ्राईड राईस. ओके, मस्त असा जर तुम्ही भात शिल्लक राहिला किंवा स्पेशली असं ताजा भात बनवून आहे ना तुम्ही ह्याचा व्हेज फ्राईड राईस बनवू शकता. आणि खरं सांगू का, हा जो व्हिडिओ आहे ना हा आहे ना राईस बॉल बनवलेले ना त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आता बघा, तेल ठेवले, कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, जिरं, मोहरी, कढीपत्ता तड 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 तडतडू दिला आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा. कांदा आहे, बीन्स आहे, तुम्हाला सांगते ढोबळी मिरची आहे आणि गाजर देखील आहे. असं मिक्स व्हेजिटेबल मस्त असा ट्रिपल फ्राईड राईस म्हटलात तरीही चालेल, व्हेज ट्रिपल फ्राईड राईस. कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे एकदम छान असा. अगदी किंचित मीठ टाकलेलं आहे मी, बहुतेक मीठ टाकताना मिस झालं की काय मला माहिती नाही आहे. आणि आता धणे पावडर टाकलेली आहे बघा, जिरे पावडर टाकलेली आहे. त्यानंतर टाकायची आहे हळद. हळद टाकल्याच्या नंतर टाकायचा आहे आपला मसाला, घरचा मसाला, काळा मसाला, लाल मसाला असं म्हणू शकता तुम्ही ह्याला. आणि त्यानंतर ह्यामध्ये टाकायचा आहे पावभाजी मसाला. एक छोटीशी पुडी असते ना पाचवाली, ती टाकायची. म्हणजे जेवढा भात आहे त्या अंदाजाने अर्धी टाका, एक टाका, भाताच्या अंदाजाने मस्त असं परतून घ्यायचं आहे ह्याला. आणि हाच जर तुम्हाला अंडा राईस बनवायचा असेल तर आता हा कांदा परतलाय की नाही मसाला वगैरे टाकून, तर ह्यामध्ये 2 अंडी फोडून टाकायची, ती परतायची आणि मग ह्या भाज्या टाकायच्या. आता बघा बीन्स टाकलेले आहेत, बीन्स नंतर ढोबळी मिरची टाकून घेणार आहे. बीन्स अगदी थोडेच टाकले मी, काय होते माझ्याकडे भरपूर, कारण त्या दिवशी भरपूर साऱ्या भाज्या आणलेल्या, पण म्हणलं चला थोडेच टाकूयात म्हणून थोडेच टाकले बीन्स. आणि ह्या बाकीच्या भाज्या आहे ना, आणि गाजरं टाकलेत बघा. हे व्हेज राईस रोल केलते ना आपण राहिलेल्या भातापासून, त्या दिवशीचा हा फ्राईड राईसचा व्हिडिओ आहे, पण तो आज मला तुमच्याशी शेअर करता आला आहे बघा. आता बघा सगळ्या भाज्या टाकल्या की मस्त असं जरा परतून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर अंडा राईस हवा असेल तर ह्या भाज्या टाकण्याच्या अगोदर कांदा आणि मसाला परतला की त्याच्यामध्ये 2 अंडे फोडून परतून घ्यायचे आणि मग भाज्या टाकायच्या. थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, एक 2 ते 3 मिनटं, आणि मस्त असं त्याला थोडीशी वाफ काढून घ्यायची. असंही त्याला जास्त शिजवायचं नाही आहे, कारण ह्या भाज्या थोड्याशा कच्च्या छान लागतात. आणि ह्याच्यामध्ये भात टाकून घ्यायचा आहे. भात टाकून आहे ना तुम्हाला सांगते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
जो आपण मसाला टाकलाय, ज्या भाज्या टाकल्यात त्या. आणि हां, ह्याच्यामध्ये तुम्ही कोबीही टाकू शकता, अगदी पातळ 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 चिरून आहे ना मस्त असं कोबी टाकू शकता. पण माझ्याकडे त्या दिवशी कदाचित नव्हता कोबी, त्यामुळे मी टाकला नाही आहे, पण तुम्ही टाकू शकता. हा फ्राईड राईसमध्ये कोबी अजून छान लागतो, त्यामुळे नक्कीच टाकून बघा. त्यानंतर टाकलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. हा रेडी झाला आहे आपला व्हेज फ्राईड राईस. ह्यामध्ये तुम्हाला हवं आहे तर तुम्ही चिली सॉस, सोया सॉसही टाकू शकता, पण घरी बनवतोय ना मग नाही टाकायचा, घरी एकदम घरगुती स्टाईलवालाच बनवायचा. चला तर मग अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला तर मस्त मस्त अशा कमेंट करा आणि नक्कीच असा राईस ट्राय.
नमस्कार काकूंनो, मावशांनो, दीदींनो, दादांनो. तर आज आहे 16 ऑगस्ट आणि गणपतीला राहिलेत अवघे फक्त 10 दिवस. तर आजपासून आपण करणार आहोत गणपतीचं डेकोरेशन चालू. आणि डेकोरेशनसाठी आज इकडं थोडंसं सामान आणलेलं आहे, जसं की तुम्ही बघू शकता इकडं थोडेसे पुठ्ठे आणलेत आपण. आणि पुठ्ठे आणलेत तसेच ह्यांना कागदावरती आणि पुठ्ठ्यावरती बसायला खूप आवडतं, जसं हे इथे येऊन बसलेत. बघा, ही स्वीटी इथं बसली आहे आणि हा सिम्बा बसला इथं. तर चालू करणार आहोत आपण. ही आपली ह्या साईडची जी भिंत आहे तर ही दिशा बरोबर आहे असं मम्मीने सांगितलं आहे. तर आपण ह्या साईडला डेकोरेशन करणार आहोत चालू. तर प्लॅन असा आहे की एक गाभारा टाईप आपल्याला बनवायचा आहे, ज्याच्या म्हणजे थांबा मी तुम्हाला दाखवतो एक मिनटं. तर डेकोरेशन चालू करण्याच्या पहिलं आपण करूयात जेवण. आत्ता रात्रीचे 10:30 वाजलेत, रात्रीचं जेवण चालू आहे. तर काय बनवले मम्मीने, मम्मीच सांगेल काय बनवले मम्मी.
मसुराची आमटी आहे, भात आहे, हे आपलं शेपूची भाजी केली आहे, चपात्या केल्या आहेत, असं जेवण आहे. आता जेवण घ्यायचं आणि मग बाजूच्या अजून भाज्या निवडायच्यात मला एवढ्या.
भाज्या इकडं सगळ्या मम्मीने ठेवल्यात तिथं आणून निवडायला. तर जेवल्यानंतर भेटूयात आपण.